ब्राझीलमधील खाणकाम व्यवसाय आणि ब्राझीलमधील मासेमारी व्यवसाय याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत, अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूया ब्राझीलमधील शेती व्यवसाय, की ब्राझीलमधील हा शेती व्यवसाय आहे तो कोणत्या भागामध्ये विकसित झालेला आहे, त्याचप्रमाणे या भागामध्ये कोणत्या पिकाचं उत्पादन घेतलं जातं ते आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. की जो ब्राझीलचा किनारी भाग आहे, हा जो किनारी भाग आहे, त्यानंतर ब्राझीलची जी उच्चभूमी आहे या भागामध्ये शेती या व्यवसायाचा विकास आपल्याला जास्त झालेला पाहायला मिळतो. कारण तिथला अनुकूल असं हवामान किंवा तिथली जी भूरचना आहे की त्यामुळे तिथं काय होतं की विविध प्रकारची पिके तिथं घेतली गेलेली आहेत. आता याच्यामध्ये जी ब्राझीलमधील प्रमुख अन्नधान्य पिकं म्हणून भात आणि मका ही प्रमुख अन्नधान्य पिकं म्हणून ओळखली जातात. मग याच्यामध्ये जे मकाचं पीक आहे ते मका जे पीक आहे ते कोणत्या भागामध्ये घेतलं जातं, तर तुम्ही जर इथं पाहिलं तर ब्राझीलच्या किनारपट्टीवरती एक मक्याचं पीक घेतलं जातं. त्यानंतर तुम्हाला ईशान्य भागामध्येही सॉरी इथं आपण जर पाहिलं तर भाताचं पिकाचा विचार करूया सुरुवातीला, की ब्राझीलच्या किनारपट्टीला भाताचं पीक प्रामुख्यानं घेतलं जातं. तुम्ही इथं जर पाहिलं इथं भाताचं पीक प्रामुख्यानं घेतलं जातं आणि मध्य भागामध्ये जर गेला ब्राझीलपासून अंतर्गत भाग म्हणजे हा ब्राझीलचा मध्य भाग इथं तुम्ही पाहिलं तर इथं मक्याचं उत्पादन घेतलं जातं. एक थोडासा एक किनारपट्टी म्हणजे थोडक्यात ह्या किनारपट्टीला जे भाताचं पीक आपल्याला घेतलेलं पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे ब्राझीलमधील आणखीन दुसरी जी प्रमुख पिकं आहेत त्याच्यामध्ये मग कॉफी आहे, सोयाबीन आहे, काकाओ आहे त्याला आपण कोको म्हणतो, त्यानंतर रबर आणि ऊस या नगदी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावरती घेतले जाते. की ब्राझीलमध्ये कॉफीचे उत्पादन उच्चभूमीच्या भागात म्हणजे काकोचे उत्पादन पूर्व किनारपट्टी भागात व रबराचे उत्पादन ॲमेझॉन नदी खोरे आणि ऊसाचे उत्पादन ब्राझीलच्या ईशान्य भागात घेतले जाते. जर तुम्ही पाहिलं की ब्राझीलचं जे कॉफीचं उत्पादन आहे ते ब्राझीलच्या उच्च भूमीच्या भागात, तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं ब्राझीलची जी उच्चभूमी आहे या भागामध्ये आपल्याला कॉफीचं उत्पादन घेतलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर पूर्व किनारपट्टीमध्ये काकोचं उत्पादन घेतलं जातं, ही किनारपट्टी इथं पूर्व. त्यानंतर ॲमेझॉन नदीचं जे खोरं आहे आणि तिथं ऊसाचं उत्पादन घेतलं जातं ॲमेझॉन नदीच्या ऊसा इथं पाहिलं तर या भागामध्ये, आणि ब्राझीलच्या ईशान्य भागामध्ये ऊसाचं उत्पादन घेतलं जातं. त्यानंतर ब्राझील हा कॉफी व सोयाबीनच्या निर्यातीत अग्रेसर असा देश आहे.
की सगळ्यात जास्त किंवा ब्राझीलला जगातील कॉफी पॉट असं संबोधलं जातं, कारण इथं जे कॉफीचं जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. त्याचप्रमाणे कॉफी आणि निर्या सोयाबीनच्या निर्यातीत ब्राझील हा देश अग्रेसर आहे किंवा कॉफीचं उत्पादन जे आहे साओ पाउलो आणि मिनास झेराईस या राज्यामध्ये प्रामुख्याने घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतं. की जर आपण पाहिलं ही कॉफीची जी उत्पादनं आहेत, त्याचनंतर काही नगदी पिकंसुद्धा इथं घेतली जातात. मग याच्यामध्ये फळे घेतली जातात की याच्यामध्ये मग नगदी पिकाशिवाय ब्राझीलमध्ये मग केळी असेल, अननस असेल, संत्री आणि इतर लिंबूवर्गीय फळ यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणावरती उत्पादन केलं जातं. हे उत्पादन मुख्यतः ब्राझीलची उच्चभूमी व किनारपट्टी या भागामध्ये केलं जातं. तर तुम्ही इथं जर नकाशामध्ये बघितला तर ब्राझीलची ही पूर्व किनारपट्टी आणि उच्चभूमी या भागामध्ये ही पि जी पिकं आहेत ही नगदी पिकाशिवाय हे उत्पादन घेतलं जातं. म्हणजे हे फळं आहेत आणि पाठीमागची ही जी आहेत सगळी ही नगदी पिकं आहेत की ऊस असेल, काको असेल, सोयाबीन असेल, ही व्यापारी पिकं म्हणून आपण ओळखतो. त्यानंतर शेती व्यवसाय जो आहे की तसेच सेव्हाणा व पंपासारख्या गवताळ प्रदेशात गाई, शेळ्या व मेंढ्या पाळल्या जातात. त्यामुळे मांस उत्पादन आणि दुग्ध उत्पादन हे जे व्यवसाय आहेत ते ब्राझीलमध्ये चालतात. ह्या भागामध्ये जर तुम्ही पाहिलं सेव्हाणासारखा किंवा इथं पंपासारखा जो भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती, कारण हा गवताळ प्रदेश आहे आणि गवताळ प्रदेश असल्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पशुपालन केलं जातं. गाई पाळल्या जातात, शेळ्या पाळल्या जातात, मेंढ्या पाळल्या जातात आणि त्याच्यापासून मग आपल्याला मांस उत्पादन आणि त्याच पद्धतीने दुग्ध उत्पादन हा व्यवसाय आपल्याला ब्राझीलमध्ये असलेला पाहायला मिळतो. आता ब्राझीलमधला खाणकाम व्यवसाय जो आहे, आता खाणकाम व्यवसायाचा जर विचार केला तर खाणकाम व्यवसाय जो आहे याच्यामध्ये ब्राझीलचा जो ईशान्य भाग आहे किंवा पूर्व भाग आहे या भागामध्ये आपल्याला खाणकाम व्यवसाय विकसित झालेला पाहायला मिळतो किंवा इथं जे खनिज संपत्तीनं युक्त असा प्रदेश आपण म्हणूच शकतो. परंतु जसं तुम्ही इकडं पश्चिमेकडे जाल या भागामध्ये या भागामध्ये गेलं तर तुम्हाला खाणकाम हा विकासाच्या जो झालेला आहे त्याच्या विकासावर मर्यादा आलेल्या पाहायला मिळतात किंवा का विकसित झालेला नाही असाही प्रश्न याच्यावरती विचारू शकतात. तर आपल्याला तिथं कारण देता आलं पाहिजे की ब्राझीलचा जो पूर्व भाग आहे तो लोह खनिज असेल, मॅग्नीज असेल, निकेल असेल, तांबे आहे, बॉक्साईट इत्यादी खनिज संपत्तीनं कसं आहे, संपन्न असं आहे. तर जो अंतर्गत भाग आहे ब्राझीलचा, इथं काय आहे की या भागामध्ये दुर्गमता आहे, घनदाट अरण्य आहे किंवा जे खनिज साठे आहेत ते सुप्त आहेत, म्हणजे त्याच्याविषयी अजून माहिती नाही, कारण या भागामध्ये त्या पद्धतीचं संशोधन झालेलं नाही की कोणते खनिज साठे इथं उपलब्ध आहेत, तसंही संशोधन तिथं झालेलं नाही. त्यामुळं इथल्या अंतर्गत भागामधील जे खाणकाम आहे त्या खाणकाम व्यवसायाच्या विकासावर इथं काय झालेले आहेत, थोड्याशा मर्यादा आलेल्या आहेत. त्याचबरोबर खनिजाची उपलब्धता व देशातील वाढत्या मा मागणीमुळे खाणकाम व्यवसाय इथं विकसित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता ब्राझीलमधील मासेमारी व्यवसाय जर पाहत असताना आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की या देशाला सागर किनारा किती लांबीचा लांब लाभलेला आहे, त्यानंतर इथली सागर किनाऱ्याची जी रचना आहे ती कशा पद्धतीची आहे. जर आपण पाहिलं तर ब्राझील हा देश जो आहे, या ब्राझील देशाचा हा जो सागरी किनारा आहे तो एकूण जर विचार केला तर सात हजार चारशे किलोमीटर लांबीचा सागरी किनारा ह्या ब्राझील देशाला लाभलेला आहे. आणि त्यामुळंच आणि त्याचबरोबर इथं आपल्याला जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला सहजपणे आता इथं स्पष्टीकरण सांगितल्यावर तुम्ही तिथं सोडवू शकता. की इथं एक प्रश्न विचारला होता की जो मासेमारी व्यवसाय जो आहे तो कोणत्या भागामध्ये विकसित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जर ब्राझीलचा विचार केला तर ब्राझीलच्या ह्या आग्नेय किनारपट्टीवरती किंवा थोडंसं ईशान्य भागामध्ये सुद्धा हा जो व्यवसाय आहे मासेमारी व्यवसाय विकसित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता दक्षिण आग्नेय किंवा दक्षिण आग्नेय किनारा म्हणतो आपण याला. याचा मग इथं विकसित होण्याचं काय कारण आहे, तर इथं दोन कारणं सांगू शकतो आपण. की इथं जर तुम्ही पाहिलं ह्या किनाऱ्यावरती इथं बाणाने दाखवलेलं आहे, इथं बाणाने दाखवलेला तुम्हाला भाग आहे हा दक्षिण आग्नेय किनारपट्टी. या भागामध्ये हा एक उष्ण प्रवाह इकडून आलेला दिसतो आणि इकडून एक शीतप्रवाह आलेला दिसतो. निळी रेषा आहे आणि वर एक, म्हणजे हा शीत आणि उष्ण प्रवाहाचा इथं संगम झालेला आहे. आणि आपण शिकलो आहोत की जिथं शीत आणि उष्ण सागरी प्रवाह एकत्र येतात त्या भागामध्ये प्लवंक नावाची किंवा शेवाळ नावाची जी वनस्पती आहे ती मोठ्या प्रमाणावरती तयार होते आणि हेच माशाचं खाद्य असल्यामुळं तिथं मासेमारी हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती विकसित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे अजून एक तिथं कारण आपण सांगतो की आपण जे इयत्ता आठवीमध्ये सागर इयत्ता आठवीमध्ये आपण सागरतळ रचना पाहिली होती त्याच्यामध्ये भूखंड मंच जो आहे अगदी सागर किनारी, तर तुम्हाला फेंट निळ्या कलरमध्ये हा भाग दिसतो बघा, हा जो भाग आहे तो भूखंड मंच आहे, कारण या आग्नेय किनारपट्टीला विस्तीर्ण असं भूखंड मंच लाभलेला आहे.
की भूखंड मंच जे आहे सागर तळाला समुद्रसपाटीपासून एक दोनशे मीटर अंतरावरती असतं आणि असा उथळ भाग असतो की ज्या भागामध्ये सूर्याची किरणं अगदी तळापर्यंत जाऊ शकतात आणि विस्तीर्ण असं सपाट भाग असतो. त्यामुळं इथं कसं की मासेमारी हा व्यवसाय जो आहे किंवा मासेमारी व्यवसाय असं तिथं अनुकूल असं भूमी असते तिथं, त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावरती मासेमारी हा व्यवसाय आपल्याला विकसित झालेला पाहायला मिळतो. की या भागात मासेमारी व्यवसाय जो आहे तो अगदी परंपरेनं चालत आलेला आहे. तसेच तो लहान समूहामार्फत पारंपरिक यंत्र वापरून त्याचनंतर उपकरणांचा वापर करून हा व्यवसाय इथं केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे येथील मासेमारीमध्ये प्रामुख्याने स्वर्ण असेल, कोळंबी असेल, लॉबस्टर असेल, सार्डिन असेल इत्यादी जलचरांची इथं धरपकड केली जाते किंवा पकडले जातात. इथं तुम्ही पाहू शकता की जो स्वर्ण मासा आहे तो अशा पद्धतीचा असतो. त्यानंतर कोळंबी जो आहे ते अशा पद्धतीचे असतात. त्यानंतर पुढचा जो आहे लॉबस्टर हा एक अशा पद्धतीचा जलचर प्राणी आहे आणि नंतर आहे ते सार्डिन, हे अशा पद्धतीचे जलचर आहेत. त्याचं पकड अशा पद्धतीनं केली गेलेली आहे, अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा भाग आहे की जे आपल्या लक्षात आलं की हे जे जलचर जे आहे हे जलचरमुळं इथं आपल्याला मोठ्या प्रमाणावरती सापडतात की इथं पकड केली जाते. आता आपल्याला पुढचं जे पाहायचं आहे ती भारतातील शेती व्यवसाय, भारतातील खाणकाम व्यवसाय आणि भारतातील मासेमारी व्यवसाय. की आतापर्यंत आपण ब्रा ब्राझीलमधली शेती व्यवसाय पाहिला होता, नंतर मग ब्राझीलमधला खाणकाम व्यवसाय कसा पद्धतीचा आहे किंवा तिथला मासेमारी व्यवसाय जो आहे तो कशा पद्धतीचा आहे. आता इथं आपल्याला भारत आणि ब्राझील याचा तौलनिक अभ्यास करायचा आहे. मग आपल्याला आता भारतातला शेती व्यवसाय कसा आहे तो आपण आता पाहणार आहोत. की आपण अगदी इयत्ता आठवीमध्ये नववीमध्ये शिकलेलो आहोत की आपला जो भारत देश आहे तो कृषीप्रधान देश आहे किंवा आपल्या भारताची अर्थव्यवस्था जी आहे कृषी व्यवसायावर आधारित आहे. आपल्या देशातील जे बहुसंख्य लोक आहेत किंवा अधिक लोकसंख्या जी आहे ती या शेती या व्यवसायामध्ये गुंतलेली आपल्याला पाहायला मिळते. जर इथं आपण विचार केला, इथे विभाजित वर्तुळ आहेत की इथं जर आपण पाहिलं की स्थूल आंतरदेशीय जे उत्पादन आहे, जर व्यवसायनीय विचार केला की स्थूल व्यवसाय जो आहे इथं आपल्या भारतामध्ये जर पाहिलं शेतीचं योगदान जे आहे ते अधिक आहे. इथं प्राथमिक व्यवसाय निर्णय म्हणजे जे शेती आपल्याकडे सत्तर टक्के आहे आणि तेच ब्राझीलमध्ये पाच पॉईंट पाच आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये सतरा टक्के इथं जे आहे ते व्यवसाय जे आहेत स्थूल आंतरदेशीय उत्पादनामध्ये प्राथमिक व्यवसायाचं योगदान एवढं आहे. आणि मनुष्यबळ किती गुंतलेलं आहे तर इथं तुम्ही पाहिलं तर भारतामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट आठ आहे आणि हेच फक्त ब्राझीलमध्ये दहा टक्के आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के लोकसंख्या शेती या व्यवसायामध्ये गुंतलेली आपल्याला पाहायला मिळते किंवा शेती या व्यवसायात कार्यरत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ब्राझीलमध्ये फक्त दहा टक्के लोक हे शेती व्यवसायामध्ये गुंतलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर की भारतामध्ये जे लागवडीखालील क्षेत्र आहे ती ते सुमारे भारताचा साठ टक्के भूभाग जो आहे तो लागवडीखाली आहे आणि चाळीस टक्का जो भाग आहे ते लागवडीखाली न नाही आहे. की शेती हा व्यवसाय जो आहे अगदी प्राचीन काळापासून आपल्याकडे चालत आलेला आहे व्यवसाय आहे आणि भारताचा जवळ साठ टक्के जो भूभाग आहे तो लागवडीखाली आहे. याचं कारण म्हणजे इथं असलेले विस्तीर्ण मैदाने, त्यानंतर सुपीक मृदा, त्यानंतर अनुकूल हवामानाचा दीर्घ कालावधी आणि हवामानातील वैविध्य ही कारणं तिथं आपण सांगू शकतो. म्हणजे भारतातील व्यवसायाविषयी जरी टीप विचारली तर आपण इथं सांगू शकतो की भारताची अर्थव्यवस्था कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे किंवा भारतातील बहुसंख्य लोक जे आहे किंवा जे मनुष्यबळ आहे शेती व्यवसायात गुंतलेलं आपल्याला जास्त पाहायला मिळतं. शेती हा व्यवसाय प्राचीन काळापासून चालत आलेला व्यवसाय आहे आणि भारतामध्ये सुमारे साठ टक्के भूभाग हा लागवडीखाली आहे आणि याचं कारण म्हणजे इथं असलेले विस्तीर्ण मैदान हे कारण तिथे देऊ शकता. आणि भारताच्या जे स्थूल आंतरदेशीय उत्पादन आहे त्याच्यामध्ये शेती या व्यवसायाचं योगदान अधिक आहे. आता याच्यामध्ये म्हणजे आता भारतामध्ये कोणकोणती पिकं घेतली जातात प्रामुख्याने, की इथं जसं आपण ब्राझीलचं पाहिलं, ब्राझीलमध्ये प्रामुख्याने भात आणि मका ही प्रमुख अन्नधान्य पिकं घेतली जातात. आणि भारतातील शेती ही मुख्यत्वे कशी आहे, निर्वाह प्रकारची आहे, की जो निर्वाह आहे बहुसंख्य लोकाचा किंवा त्याच्या शेतीवरतीच चालतो. आणि या भारतामध्ये मग आपल्याकडे भात असेल, नंतर गहू आहे, नंतर ज्वारी आहे, नंतर ही बाजरी आणि ही मका हे जे आहेत ही खाद्य अन्नाची पिकं आहेत ती प्रामुख्याने आपल्याकडे घेतली जातात. ब्राझीलमध्ये ही बाकीची पिकं आपल्याला दिसत नाही. ब्राझीलमध्ये फक्त भात आणि मका ही दोनच खाद्यान्न पिकं घेतली जातात. त्याचप्रमाणे भारतामध्ये आपल्याकडे ब्राझीलप्रमाणे काही नगदी पिकंही घेतली जातात की मग त्याच्यामध्ये चहा आला, नंतर कॉफी आहे, कॉफीचं पण उत्पादन आपल्याकडे घेतलं जातं. त्यानंतर कापसाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती घेतो आपण. त्यानंतर रबर, इथं तुम्हाला दिसत असेल एक झाड आणि झाडाच्या इथं खाली एक भांडं लावून तो झाडातून पडणारा जो पांढरा चीक असतो रबराचा, अशी झाडं जी आहेत असे जंगलामध्ये भरपूर असे रबरची झाडं असतात आणि त्यातून हे रबराचे उत्पादन किंवा रबराचं जे लागणारा जो कच्चा असतं रबर ते अशा पद्धतीने मिळून मग त्याच्यावरती प्रक्रिया करून मग वेगवेगळे रबराचे आपण प्रकार आपण बाजारामध्ये आलेले पाहायला मिळतो. त्यानंतर हे ताग आहे, ह्या तागाचं उत्पादन, त्यानंतर हा ऊस आहे, ह्या ऊस उत्पादन, की हे जी नगदी पिकं आहेत की ज्याला आपण व्यापारी पिकं म्हणतो तीसुद्धा भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती घेतली जातात. त्याचप्रमाणे भारतामध्ये विविध प्रकारची फळं आणि मसाल्याचे पदार्थ, त्यानंतर फळभाज्या आणि पालेभाज्या पिकवणारा देश म्हणून आपल्या भारताला सुद्धा तिथं ओळखलं जातं. की मसाल्याचे पदार्थ आपल्याकडून, की मसाल्याच्या पदार्थासाठी आपला भारत देश प्रसिद्ध असा देश मानला जातो. तर इथं तुम्ही पाहू शकता ही वेगवेगळ्या प्रकारची फळांचं उत्पादन केलं जातं. हे जे वेगवेगळे मसाले आहेत त्याचं उत्पादन केलं जातं. त्यानंतर फळभाज्या आहेत, ह्या ह्या पालेभाज्या आहेत, याचंसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आपल्या भारतामध्ये उत्पादन केलं जातं. आता जो मासेमारी व्यवसाय जो आहे भारतातला, तो मासेमारी व्यवसाय आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत, की तोपर्यंत आपण इथंच थांबूया. धन्यवाद.